डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठामध्ये परीक्षा शुल्क माफीसाठी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेतर्फे आज आंदोलन करण्यात आले. पोलीस प्रशासनाने परवानगी नाकारल्याने काही काळ विद्यार्थी आणि पोलीस प्रशासनामध्ये तणावाचे वातावरण निर्माण झाले.
तुम्ही ठेवा लेडीज कॉन्स्टेबल मॅडम, चुकीचं आहे, चुकीचं आहे मॅडम हे.
संविधानाने हक्क दिलाय आम्हाला.
शांत बसा. मुद्दाम तुम्ही जाणून बुजून
अरे मग
असं काही आम्ही मुद्दाम करत नाही, आम्ही आंदोलन करतोय,
जनतेवरती टाकू लागले.
आतमध्ये जाऊ का बरं देत नाही विद्यार्थी?
विद्यार्थिनी आहोत.
मग तुम्ही ढकलता का बरं त्यांना?
असं काही नाही, मी समोर उभी आहे,
अरे मॅडम जाऊ द्या ना, मग
तुम्ही यांना का ढकलताय सर?
ते त्यांना हकलताय, मी समोर उभी आहे फक्त.
जाऊ देत नाहीये म्हणून.
मॅडम उभे राहा इथे.
मॅडम चुकीचं आहे.
मध्ये पुन्हा येऊ बरं का?
तुम्ही पण तर चुकीचंच करतायत ना.
हो चिन्मय, पुन्हा जाऊन विचारून येतो मी, साहेबांना घेऊन जातो.
शिक्षण आमच्या हक्काचं,
साहेबांना बोलवायचे,
विचारून येतो मी याला.
शिक्षण आमच्या हक्काचं, कुलगुरू साहब हमें पढ़ने दो. असा कोणता नियम आहे मला सांगा?
नाही येऊ द्या ना इथे.
तुमची परवानगी द्या मग
कोणतं संविधान असं सांगतं की आम्हाला आंदोलनाची हे नाहीये म्हणून?
कसली परवानगी?
आंदोलनाची परवानगी.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव दिलंय ना तुम्ही या विद्यापीठाला?
आंदोलनाला परवानगी द्यायला 2 दिवसाआधी माहिती स्तव दिलेला आहे सर.
हा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला संविधानात हक्क दिलाय आंदोलन करण्याचा.
आम्ही नाही सांगू शकत.
कोणत्या कोणत्या कुलगुरूंनी हा नियम लागू केलाय? तुम्ही GR दाखवा आम्हाला. आंदोलन करण्याची विद्यार्थ्यांना मुभा नाही, मग कोणाला मुभा आहे?
इंगळे सर उत्तर द्या. तुम्ही म्हणताय ना संविधानिक पद्धत,
आमच्यापाशी काही उत्तर नाही, आम्हाला फक्त परवानगी दाखवा तुम्ही मोर्चाचे.
अहो परवानगी देतच नाही ना तुम्ही आंदोलन करण्याची.
परवानगी घेऊन कोण आंदोलन करतं? कोणते आंदोलन तुम्ही असे बघितलेत?
आंदोलनाची परवानगी कधी दिलेली आहे तुम्ही?
नहीं सहेंगे, नहीं सहेंगे,
चला
घाबरून घाबरून तुम्ही परवानगी कशी देणार?
तानाशाही नहीं सहेंगे, नहीं सहेंगे, नहीं सहेंगे, तानाशाही नहीं सहेंगे.
चला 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 अरे शिक्षण आमच्या हक्काचं, शिक्षण आमच्या हक्काचं, शिक्षण आमच्या हक्काचं.
परवानगीचा प्रश्नच नाही.
विद्यार्थ्यांना आत जाऊ नका.
परवानगी नाहीये, परवानगी नाहीये विद्यार्थ्यांना.
हे करायचं. जाणून बुजून समोर करताय का लेडीज नाही?
मॅडम मेन बिल्डिंग पर्यंत पण जाऊ देत नाही का तुम्ही?
तुम्ही नाही, तुम्ही मग त्यांच्यावरती जाणून बुजून लेडीज
मग
असं काही करतच
समोर टाकताय
मग बरोबर आहे ना मॅडम,
नाही आम्ही, असं काही करतच नाही.
का? तुम्ही हे करताय?
तुम्ही आजपर्यंत पण जाऊ देत नाही का?
आम्ही पुढे येतोय बस.
शांत बसा.
दारा बंद आहेत का कुलगुरूंच्या विद्यार्थ्यांसाठी?
आम्ही परीक्षा शुल्क
नियमांचं आम्ही पण पालन करतो.
चुकीचं आहे मॅडम, चुकीचं होतंय.
माफीसाठी मागणी करतोय फक्त.
शांत बसा.
हे चुकीचं आहे, आम्हाला अधिकार
धडक.
आंदोलन करतायत, काय विषय?
गेले कित्येक दिवस विद्यार्थी परिषदेने माननीय कुलगुरूंना परीक्षा शुल्क आणि शैक्षणिक शुल्क माफ करा. आता महाराष्ट्र शासनाने परीक्षा शुल्क माफीचा पण GR काढलाय, परंतु कुलगुरू म्हणजे आपण बघितलं तर जास्तीत जास्त भाग हा मराठवाडा विद्यापीठ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाअंतर्गत येतो, जिथे की पूरग्रस्त भागातील विद्यार्थी शिक्षणासाठी येत आहेत. परंतु अद्यापही कुलगुरूंनी कुठल्याही प्रकारचा सिरियसनेस या ठिकाणी दाखवलेला नाहीये. दोनदा निवेदन देऊन देखील कुलगुरूंनी कुठल्याही प्रकारचं उत्तर त्याला दिलेलं नाहीये किंवा कुठल्याही प्रकारचं सिरियसनेस दाखवलेलं नाहीये. तर या ठिकाणी हा छोटा खाली मोर्चा या ठिकाणी कुलगुरूंसाठी हे पुन्हा एकदा विनंती, भीक द्या, परीक्षा शुल्काची भीक द्या अशी मोर्चा काढलेला आहे आणि पुढील काळात या आंदोलनाला विधान भवनावर, हिवाळी अधिवेशनात विधान भवनावर आणि मंत्रालयावर देखील घेऊन जाण्याचं आश्वासन अल्टिमेटम
आपण उल्लेख केला आहे का राज्य सरकारने फी माफीचा आदेश काढला आहे, परीक्षा शुल्क माफीचा आदेश काढलाय.
परीक्षा शुल्क
तुम्हाला असं वाटतं का कुलगुरू त्याची अंमलबजावणी करत नाहीये, मंत्र्यांनाही कुलगुरू मानत नाही, असा तुमचा आरोप आहे का?
अशा पद्धतीचा नाही, परंतु परीक्षा शुल्काचा पुरेपूर GR काढलेला आहे शासनाने, परंतु त्यावर कुलगुरूंच्या नावाने तो GR नाही आहे, म्हणून अद्याप कुठल्याही प्रकारचं या ठिकाणी कुलगुरूंनी यावर
जर कुलगुरूंच्या नावाने तो GRच नाही तर विद्यापीठाचे सर्व सर्व हे कुलगुरू असतात, कुलगुरूंना तो अधिकार आहे का मग?
हो, पुरेपूर अधिकार आहे. यापूर्वी 2 वर्षापूर्वी जेव्हा आपण जळगाव विद्यापीठाच्या परिक्षेत्रातलं पाहिलं तर जळगाव विद्यापीठाने परीक्षा शुल्क माफ केलेलं आहे. कुलगुरूंच्या अधिकारातला हा विषय आहे आणि कुलगुरूंनी परीक्षा शुल्क माफ केलं पाहिजे. आता जर बघितलं तर बीड जिल्हा असेल, संभाजीनगरचा ग्रामीण भाग असेल, त्यानंतर जालना असेल, इथं बरेचसे बरेचसे विद्यार्थी आहेत ज्यांना
याबाबत यापूर्वी आपली कुलगुरूंशी काही चर्चा झाली, पत्रव्यवहार झाला?
बिलकुल दोनदा निवेदन दिलेलं आहे, परंतु अद्यापही कुठल्या प्रकारचं उत्तर त्याला मिळालेलं नाही किंवा काय ऍक्शन घेत आहेत त्याचं काहीही उत्तर मिळालेलं नाही.
आज जर आपली कुलगुरूंशी चर्चा नाही झाली तर आपलं पुढचं पाऊल काय?
आज जर कुलगुरूंची चर्चा नाही झाली तर हा मोर्चा मोठ्या संख्येने विधान भवनावर असेल, हा मोर्चा मुंबईमध्ये मंत्रालयावर असेल. विद्यार्थी परिषद पुढील हिवाळी अधिवेशनात मोठ्या संख्येने बिलकुल या विषयाला घेऊन मोर्चा.